नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत mahavachan utsav 2024. पुस्तकाचे नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लेखक आहे धनंजय कीर. या विषयावर सारांश लेखन मराठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे धनंजय कीर यांनी लिहिलेले चरित्र आहे, ज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन प्रवासाचा सखोल आढावा घेतला आहे. बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या सामाजिक न्यायाच्या लढ्यातील एक क्रांतिकारी व्यक्तिमत्व होते, ज्यांनी समाजातील दुर्बल घटकांच्या हक्कासाठी अखंड संघर्ष केला. पुस्तकात बाबासाहेबांच्या बालपणापासून ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होईपर्यंतच्या प्रवासाचे विवेचन केले आहे, ज्यांनी अस्पृश्यता, जातीयता आणि सामाजिक विषमता यावर मात करण्यासाठी आपले संपूर्ण जीवन अर्पण केले. धनंजय कीर यांनी त्यांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटनांचा समावेश करताना डॉक्टर आंबेडकरांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक जीवनाचे विशेष उल्लेख केले आहेत. भीमराव आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी एका दलित कुटुंबात झाला. त्यांना बालपणीच जातीय अन्याय आणि सामाजिक अपमानाचा सामना करावा लागला. मात्र या सर्व अडचणींवर त्यांनी जिद्दीने मात केली. अत्यंत कष्टाने शिक्षण घेतले आणि ते भारतातील पहिल्या दलित व्यक्तींपैकी एक झाले, ज्यांनी परदेशात जाऊन उच्च शिक्षण घेतले.
या पुस्तकात आंबेडकरांच्या इंग्लंड, अमेरिका आणि जर्मनी येथील शिक्षण प्रवासाचा तपशीलवार आढावा घेतला आहे. त्यांनी कायद्यातील आपल्या पूर्ण ज्ञानाचा वापर भारताच्या राज्यघटनेची रचना करताना केला. भारतीय राज्यघटना ही आजही त्यांच्या दूरदृष्टीचा आणि तत्त्वज्ञानाचा उत्कृष्ट नमुना आहे. डॉक्टर आंबेडकरांनी बौद्ध धर्माचा स्वीकार करून भारतीय समाजात धार्मिक पुनर्जागरणाची सुरुवात केली. त्यांनी सर्वसमावेशकतेचा, मानवतेचा आणि समतेचा आदर्श जगापुढे ठेवला. पुस्तकात त्यांच्या या सर्व कामगिरींची आणि त्यांच्या संघर्षमय जीवनाची सखोल चर्चा आहे. धनंजय कीर यांनी अत्यंत प्रभावी आणि प्रवाही भाषेत ही चरित्र रचले आहे, जे वाचकांना डॉक्टर आंबेडकरांच्या विचारसरणीशी आणि त्यांच्या जीवन संघर्षाशी जवळून परिचित करून देते. या पुस्तकात खूप काही शिकण्यासारखे आहे. हे पुस्तक सर्वांनी आवर्जून वाचावे. धन्यवाद. अशाच प्रकारचे तुम्हाला कोणत्या विषयाची माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.